तुमचीच वाट बघत होते.
हा
बसा.
बसायला मूड नाही राहिला आता.
का काय काय झालं?
काय आता राहिलंच नाही काही ना, आता काय सांगू,
हो का?
फार वाटोळ झालं मावाला.
काय बोलताय?
व ती जमीन ती ओपली, त्याचा रुपया राहिला नाही.
हां
घर ओपलं, त्याचा रुपया राहिला नाही. बायको होती ती निघून गेली.
हो हो.
सांग आता कसं जागायचं या बाब्यानं.
नाही, तुमचं लय वाईट वाटतं बघा मला.
वाईट नाही, इतकं वाईट झालं आता काय सांगा तुला.
अहो बाबूराव, लय वाईट वाटतं मला तुमचं, खरं सांगते.
त्यामुळं मावावर सगळं बरबादी होऊन गेली.
माझ्यामुळे?
मग आता कोणामुळे झाली, कोणामुळे झाली तूच सांग.
अहो मी प्रत्येक वेळेस चांगलंच सांगितलं, पण ते वाईट वाईट होत गेलं तर मी काय करणार ना त्याला.
वाईट काय होणार आहे?
तुम्ही माझ्यावरती डायरेक्ट आरोप करताय ते.
काय आरोप काय आता त्यामुळे म्हणजे, पण जे करायचं आपण माझ्या आज्या केल्या ते नाही म्हणत मी, पण तो पैसा व्हायचा ना सगळा मावा लाग, काय करू सांग.
हां, पण ठीक आहे ना आता काय, तुम्ही पण मजा घेतलीच ना.
नाही माझ्या घेतली ना,
पैसा गेलं गेला तर काय फरक पडला नाही का?
पण आता असं झालं जगात तोंड दाखवायला जागा नाही राहिली. जग जग म्हणतं बाईमुळं प जमीन घालवली, घर घालवलं, बायको घालवली.
तुम्ही
हं.
तुम्ही एक काम करा बाबूराव, तुम्ही आता परत जोमाने कामाला लागा आणि बक्कळ पैसा कमवा बघा.
आता काय जमाना कमी तो तर कात कमी ती सांग. जमीन असती तर जमिनीत कष्ट केले असते, पैसा कमावला असता, घरात राहिला असतो. आता कोणाच्या घरात राहावा सांग. आता तुझ्या घरातच राहावं लागेल मला शेवटपर्यंत.
माझ्या
आणि मग आता कुठं राहते?
माझ्या घरामध्ये कशा राहताय तुम्ही?
आणि मग आता मला घर मला घरदार नाही राहिलं राहिलं आता मी सोडणार नाही तुला आता.
नाही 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 माझ्या घरात राहायची गरज नाहीये. हा, एक्सक्यूज मी बाबूराव, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं हे रडगाणं ऐकवण्यासाठी मला इथे आलात काय?
मला काहीच सांगू नको.
काय सांगू नको काय, निघा तुम्ही घरी. आणि इथे काय राहताय? मी मी पण आता हे विकलेलं आहे घर आहे, विकले घर मी.
हम्म, नको चाटा मारू, चाटा नको मारू जरा ऐकलं तो.
हे बघ बाबूराव, मी चाटा मारत नाही. मी आता मुंबईला स्थायिक होणार आहे कायमची.
पण चंपी अगं मग तू मग मला सोडून चालली का मग? मी काय कोणा पाहिजे तोंडा का सांग बरं.
आता राहिलेच काय तुमच्यामध्ये, तुम्हाला सोडून जायला कुठेतरी कोपऱ्यामध्ये पडून राहा, नाही तर भीक मागून उदरनिर्वाह करा.
म्हणजे जवळ मा का कस होता तवर कस काढून घेतला ना, आता म्हणते काय राहिले तुमच्या का? हा
पण आता पण तुम्ही जिवंत आहातच ना. तुम्ही एक काम करा बाबूराव, एक सोमवारी गुरुवारी मंदिराच्या बाहेर बसत जा, तेवढंच तुम्हाला वडापावला वगैरे पैसे होतील ना.
हा का?
हा हा.
अरे वा, तो हीच वेळ आणली माव भीक मागू का तुला काय का?
<laughs> नाही भीक नाही, म्हणजे पोटासाठी बोलते ना मी.
हा लाज नाही वाटत का? अरे कमी कमी करते माणूस, प्रेम करताय, लपडे करताय, पण विचार करायचा ना क घेताना काय ना का बाबराव अहो तुम्ही एवढी जमीन काला उपीत्या, घर काला उपीत्या तुम्ही मायाच्या करताना, असं कधी म्हणली नाही आहे ना?
हा, कसं बोलणार ना, तो तुम्ही एवढे अक्कंट डुबले होते माझ्या प्रेमामध्ये, तर मी तुम्हाला बाबूराव कसं बोलणार मला सांगा.
हां हा ना, पण मी तुला सोडून जाऊ शकत नाही, राहू शकत नाही. तू जिकडे राहशील तिकडे मी राहणार आता.
मला निघा, उशीर झाला.
हां नाही निघणार नाही मी, उद्या करू नको.
काय ओ बाबूराव निघा, मला बाहेर जायचंय.
हां हे डाग डागणे सुद्धा मी केले माहिती आहे ना. हां, तू नको रे काय उद्योग करू जरा.
हा तुम्ही निघा, मला आता बाहेर जायचंय मला, कळलं ना?
हां, कुठं जायचं बाहेर तुला?
डाग दागदागिने केले म्हणजे काय, माझे तर काय उपकार नाही केलेले तुम्ही.
तू जाय बाहेर वय, मी झोपत येईल तवर.
काय नाही नाही मी टाळा लावून जाणार आहे, निघा तुम्ही निघा.
मी झोपत येईलच. मग तो घरातलं मी आता काही खाणार आहे का?
हे पहा बाबूराव, तुम्ही जेव्हा माझ्याकडे होतात तेव्हा मीही तुम्हाला तेवढं सुख दिलं जेवढं तुम्हाला हवं होतं, समजलं? त्याच्यामुळे तुम्ही आता निघा.
म्हणजे काम झालं उचकून जायचं बा.
आणि हा तर तुम्हाला कळायला पाहिजेत ना.
नाही नाही, हा इतिहासच जगाचा आहे ना, हा इतिहासच तयार झाला ना. हा येतावर मास्तवरच घ्यायचा घास. एकदा उषा काढला हात निघाला पाहिजे, तू कोण आणि मी कोण. हा, काही या माणसाने आपल्या करताना काय केलंय हे काहीच नाही का? हा
हे हे बघा, ते तुम्ही काय पण समजा. आणि तुम्हाला जर एवढीच जर अक्कल होती ना तर मग वाईट मार्गाला जायचं नव्हतं ना, बायको बायकोपाशीच राहायचं होतं ना गुळगुळ करत.
हा ना,
मग बाया बाहेरच्या बायकांच्या मागे लागायचंच नव्हतं ना, एवढी अक्कल होती तर.
हा मला नव्हतं माहिती एवढं वयचून खाशील म्हणून.
हा मग आता मला ज्ञान नका शिकू, कळलं ना?
हा हा,
मला ज्ञान नका शिकू, निघा निघा तुम्ही.
शांडाव शाने झाली बा आता.
तसं समजा, तसं समजा.
हा, जरी टाळ्या वाजायला मोकळे आता, आहे की नाही? भरलं ना पोट आता. हं,
हे रडगाणं ऐकून तुम्ही इथे आलात का?
मग मी मला मी जाऊ शकत नाही इकडून आता.
तुमचं आता भजन संपलं असेल ना तर निघा, गेट आउट.
नाही नाही, मी नाही जाऊन जाणार, जाणारच नाही.
जाणार नाही म्हणजे तुम्ही काय बळजबरी करता का? माझ्या घरामध्ये बसलात आणि माझ्यावरच दादागिरी करताय, मी जाणार नाही, मी हे केलं, मी ते केलं. उपकार नाही केले माझ्यावरती बाबूराव शेठ.
आज माझी आज मी सोन्यासारखी बायको निघून गेली मावाली, तिने नवरा केला शेवटला. हां, जेव्हा पार प्रेम केलं मी तो सगळं वैचून खाल्लं तो मावाला, आणि मला म्हणते घराच्या बाहेर नाही का. हां,
आता आदत घडली आहे ना तुम्हाला, अजून तुमचं भरपूर मोठं लाईफ आहे, दुसरं लग्न करा तुम्ही, काय त्याला फरक
आता आता काय काय आता याच्यात कोणतं वय वय राहिलं मावाला हे करायला? हा,
का? तुम्हाला कोणी बायको देणार नाही काय?
नाही नाही, आता जमीन जागा मिळायच्या का? जमीन जागा घेऊ का हो मी? हा,
माझं लय डोकं दुखायला लागले
रुपये पाहिजे ना जवळ जमीन जागा घ्यायला.
बाबूराव, बस मी ऐकलं आता, बस निघा तुम्ही, निघा निघा, मला बाहेर जायचं मला, निघा.
हा ना, बर,
हो निघा.
देव काही लय लांब नाही राहत, करेल काम बरोबर.
हा माहिती आहे मला देव कुठे असतो ते, मला आलंय शिकवायला, देव लांब जास्त नाहीये.
का रे, तो कसं आला रे बाबराव?
हो हो हो. कोण माझ्याकडे आलेला?
बाबराव मला जाताना दिसलं तुझ्या का झालं?
ते बाजूच्या गल्लीत असेल होतो, मला थोडी ना माहितीये. आणि तुम्हाला कशाला भेटायला येईल, तुम्ही हत्यार आहे ना, नाही का? काय आज कसं काय अचानक बऱ्याच दिवसानंतर?
तर बऱ्याच दिवसानंतर कुठं झालं, गावाला झालं थोडं.
हो ना,
म्हणलं चला आता या उपास सोडून.
उपवास?
<laughs> आता बरेच दिवस झाले उपास सोडेल नव्हता.
हम्म, बरं बरं बरोबर आहे.
म्हणलं तू तो तुला हौस आली असं.
बरं मग उपवास सोडायला काही आणलं असेल ना फराळ?
नाही, तो उपास
अहो हो, पण आता उपास अ, सोडायचं म्हटलं त्या अगोदर काहीतरी लागतंय ना.
ते बरेच दिवस झालं नाही ना म्हणून. <laughs>
अहो तुम्हाला कळालं नाही वाटतं.
नाही तुला कळालं नाही मी काय म्हणतो.
अहो कसं तुम्ही प्रत्येक वेळेला आलात ना का कसं तुम्ही दहा वीस रुपये, दहा वीस हजार रुपये घेऊन येता आणि काहीतरी एखादा अंगठी बिंगठी नाही का असं.
हं. नाही ते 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 हा उपास सोडायचा आता.
आह! आता नाही, पहिले काहीतरी अम, पैसे बिशे.
आता पैसे ना फक्त खिशामध्ये ना साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे
त्याला काय होतं आता, मग आधी नाही दिले तुला.
साडेतीनशे का? साडेतीनशेला बाजूलाच बसावं लागेल फक्त. हो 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 हो, साडेतीनशे रुपये ना बाजूला बसायचेच आहेत फक्त.
काय म्हणजे तू का काय पैसे करतो तिकडे माग
हा नाही, अजिबात नाही.
पैसे करतो होती मग बरं आले ते ना मग मी तुला म्हणजे माफ का काय घेतलं नाही?
तुमच्याकडून कुठे कुठं पैसे घेतले मी? रात गई बात गई.
हा हे घर कोणत्या देवर झाले, कपाट कोणत्या देवर झाले, तो जमीन घेतली कोणत्या देवर केली, हा तो गाडी घेतली कोणत्या देवर घेतली, तो रुपये तरी भरले का, तो रुपये भरला का? आणि मग हा आणि मग आणि मग वर मध्ये पैसे रे पैसे लय- तुला लय टिंगल करायला सवय लाग टिंगल.
नाही भरला, नाही भरला, नाही भरला. हा हा हो, टिंगलची सवय आहेच मला. अं, मी काय बोलत होते, तुम्ही एवढं सगळं घेतलं ना तर तेवढं सगळं मी माझं दिलं पण ना, जेवढं तुम्ही मला दिलं तर मी माझं सर्वस्व दिलंच ना.
मला आठवलं काय काय दिलं काय दिलं
मी तुम्हाला काहीच दिलं नाही.
नाही दिलं ना मग मी कुठे
हा, मी तुम्हाला दिल्याशिवायच तुम्ही मला दिलंय का?
हम्म.
बरोबर ना? आता तुमच्यावर साडेतीनशे रुपये तर फक्त बसायचे साडेतीनशे रुपये.
तेव्हा ना नाही का बरं?
नाही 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 नाही, म्हणजे आता बघा ना, घरातलं धान्य वगैरे संपलेलं आहे माझ्या, लाईट बिल दोन महिने मी भरलेलं नाही, तुम्ही पण पैसे देत नाही.
मग भरतो ना भरतो ना भरतो ना भरतो ना. मी काय तो पुढच्या हप्त्यात आहे ना आपले काय काय कांदे घेऊन जायचे मला, मग लाईट बिल भरायचं, अजून काय काय करायचं.
बर. हम्म. मग पुढच्या हप्त्यामध्ये या ना, पुढच्या हप्त्यात या.
पण ते काय झालं मी तुला खरं सांगू का चंपा, पोरांनी घातला माझा तो कारभार. ते म्हणे एवढे पैसे तो घातले कुठं, एवढी कमाई गेली घातली कुठं. आता ते काय करते मला बघते दारूच्या निमित्ताने ना, ते मला किती माहिती का रोजी शंभर रुपये देते, तीन दिवसात सासून जाते तीनशे रुपये, पहिले पन्नास साडेतीनशे रुपये आहे माग.
म- मग हे सगळं भजन सांगायला तुम्ही इथे आलात मला?
नाही नाही, हाऊस आली ना, हाऊस हाऊस तुला हाऊस तुला पडतो पाऊस.
हो ना, मग आता पाऊस जो आहे ना तो तुम्ही घरातच पाडा, है की नाही? पाऊस घरातच पाडा तुम्ही.
पुढं मग ते आहे का घरात?
कोण?
घरात हाताना पाडू का?
अहो तुम्ही हाताने पाडा नाही तर काय, तुम्ही आभाळ हळून पाडा.
हा हा हाताना पाऊस पाडू का हाताना? हं?
नाही मुलाने
जिकडं पाऊस पाडायची जागा तिथेच पाणी पडत.
अ, बरं मी काय बोलत होते श्रीपद, अ, मग आता तुमच्या नावावरती अ, काहीच नाही म्हणजे अ, काही उरलं असतील ना प्रॉपर्टी?
नाही काही नाही. आता आहे ना काय झालं ते मा पोराने काय केलं, ते पैसे अडके सगळे मा बायकोचं नाव टाकून दिले आणि जमीन जागा पोर नावावर करून घेतली. कारण मी किती नालायक आहे पोराला कळालं ना.
लय अतिशय नालायक आहे तुम्ही खरंच.
<laughs> बरं मी काय आता काय झालं हे आता ना वाटत
हम्म. हा ना, नाही आज मला बाहेर जायचंय, तर त्याचीच मी जरा तयारी वगैरे करतच होती, तर तेवढं.
बाहेर झाला का काय? त्याला किती टाइम लागतो? किती टाइम लागतो? पाच मिनटं मोजून.
नाही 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 आज नाही, आज नाही आणि हे कधीच नाही. ठीक आहे.
का बरं?
नाही म्हणजे अं, नाही म्हणजे म- मी आता ठरवलंय, कंटाळा आला मला गावचा, आता मी हे सगळं विकून मुंबईला स्थायिक होणार आहे.
म्हणजे हा का मग मी तिकडे होतो का मुंबईला?
तुम्ही कशाला?
हां मग तू तू तुला कर मग मास मुंबईला गेलं.
मला करमेल करमल करमल तिथे तुमच्यासारखी लोक नाही राहत तिथे.
हां हां
म्हणजे ते- तुम्हाला जर बघितलं ना.
मी काय होतो, तू मुंबईला जाईन दिलेलं जाय, माझी सोय लावून जाय.
कसली सोय?
मी तुझ्याकरता बायको काढून दिली, सगळ्यातून सगळं वाईट झालो, नातेवाईकातून वाईट झालो, सगळ्यातून वाईट झालो, सगळ्यातून. आणि मला म्हणते मी मुंबईला चालले ना, मी काय करू घरी?
मी करायला सांगितलं होतं, मी करायला सांगितलं होतं का बायकोला सोडून द्या आणि सगळं तिच्या नावावरती करा या नका करू या मला एवढं तेवढं द्या, मी सांगितलं होतं. तुम्ही माझ्या मागे लागलात, तुम्ही माझ्या प्रेम करायला लागलात, तुम्ही माझ्या मागे आलात, मी तुमच्या मागे नाही आलेली, कळलं ना?
हा का मग तू आऊ सगळा हात सगळं निघून झाला पाहिजे
तुम्हाला काय समजायचं ते समजा, मला माहित.
ना बाय, सगळं कर चॅम्पियन, मला धोका नको देऊ तू. मला जर धोका दिलाय ना तर याचा विषय वेगळा होऊन जाईल बा का.
धमकी देताय, धमकी देताय, मग
धमकी नाही, धमकी नाही, तुला सांगतोय मी.
निघा आता.
काय तो ऐकून घे, सगळी बरबादी तुझ्या करता होईल, माझ्या परपाची बरबादी.
ओ हो खरंच?
माय तुझ्यापेक्षा माय बायको किती भारी होती, पण तुझ्यामुळे मी बायको सुद्धा काढून दिली.
अप्सरा होती का? अप्सरा?
आप सरळ नव्हती पण त्याची फिरून बोलत होती ना. हा मी तुझ्या या तुला माहिती होतं तरी ती शब्द बोलली नाही.
निघा आता, लय बोललात, जा.
देऊ
मी जर सुंदर नसती ना तर माझ्या मागे आला नसत असे, समजलं ना?
ध्यानात ठेव, ध्यानात ठेव, ध्यानात.
कुत्र्यासारखे. निघा. हो ध्यानातच आहे माझ्या.
चंपे शिरपतराव
निघा निघा.
लिगतोस लिगतोस. आणि तू कशी मुंबईला जाते हे पाहतो.
खरंच? मग बघा, बाय बाय करायला या तिकडे स्टेशनला. हम्म, निघा.
ठेचनला ना, ठेचनला नाही आरपार चाकू घालीन तर मला शिरपतराव म्हणते. ध्यानात ठेव, ध्यानात ठेव.
हो हो बर बर, bye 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 bye.
हा बरोबर.
<laughs> माझ्या पोटात चाकू घालायला लागलाय. यांच्या दोघांच्या पोटात मी चाकू घातले, मला माहिती आहे ना, मूर्ख.
ते शिरपतराव काय लेडीला पडला?
हम्म, तर काय आता का ताकद यायची,
हा का बरं लई नरम नरम दिसू राहिला आजकाल.
सगळं संपलं भाऊ.
हम्म
जीव नको जाणार.
हा असे जीव कोण देतं का? जीव नको का बरं? जीव नकोय.
अरे सांगावतं पांगत ते म्हणजे धरावतं डसत सोडावतं पळत.
हम्म अच्छा
माझ्याकडून मोठी चूक झाली सांगा.
काय
म्हणजे आले जन्मात मी काही नाही केलं, फक्त मी चूक केली, चूक.
तू तर लय केलं ना. हं मग हम्म
काय झालं आता तुला तर माहिती आहे तुझं, मला पुढं कोणा सांगत होतं?
चॅम्पी बरोबर.
चॅम्पी
हे तुला ते माहित नाही पडलं का?
का
अरे बाबूराव सुद्धा लपड त्याच्या सोबत आहे.
शक्य आहे का असं?
अरे हा ना बाबा. अरे मी त्यांचं बोलणं ऐकलं होतं शिरपतरावला कंगाल करायचं म्हणून. आज काय ते चालू त्यांचं आलं.
बाबरावला मी जगून देईन का?
हा
जगून देईन?
आपण आहे बरं का भाऊ, शंभर टक्के मी पाहिले, स्वतः पाहिलं तर म्हणे.
अरे चॅम्पियन मला हाकलून दिलं घराच्या बाहेर, हाकलून दिलं डायरेक्ट.
हा बाबूरावमुळं बाबूरावमुळं चॅम्पियन तुला हाकलं.
हाणू का बाबूराव धरून?
बाबूराव हाणायला पाहिजे धरून, चला मुंडी पिळायची बाबूरावची जाऊन.
त्याचं खून करीन मी. बाबूराव काय त्याची डेकडानं घसरून टाकी त्याला, काय डेकडावणीच मारीन त्याला मी.
हा हा माझ्यासारखं इतके दिवसाच कार्यक्रम केला असता मग तुला माहित नव्हतं का?
पण हे खरं निश्चित.
अरे शंभर टक्के सगळं तुझ्या बरबादीचं कारणच बाबूराव आहे.
हा हा का मेला बाबूराव मा तू मेला तरी एक दिवस मी बरोबर तिकडे मला आलं संघ आला त्याचा माझी शेती जाकडं
हा हा नाही मारू बिरू नको समजून सांग. हा ना भेटला असेल तुला. हा बरोबर, त्याच्यामुळे तुला बरबाद केलं चॅम्पियन.
बरं त्या वावर वाचवलं होतं का आमच्या दोघांचा, ते नाही वापरलं मी वापरलं तिच्या करता, आणि आमचा वाचालू कोर्टात जमीन खाती ती.
हम्म अरे बाप
आता काय सांगायचं आहे ते बघ.
नाही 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 बाबूराव बाबूराव मला शंभर टक्के माहिती आहे बाबूराव, मी त्यांचं बोलणं ऐकलं.
बरं जाऊ का मी?
हा लगेच जातो काय आता?
जाऊ का? हा मला आता लय टेन्शन आलं.
हा चालेल. उद्याच आता यांची आली ना पाऊस, आता आपण माझ्या हे लढतील असे सापासारखे मुंगसासारखे माझी. काय बाबूराव काय झालं, लयच उतारलाय?
काय रे हा मग आता उतरतो, मग आता काय करतो, काहीच राहील नाही,
काय काय दिसत नाही, दिसलंय बी तर चेहरा एकदम खेटर मारल्यासारखे.
अवघड झालं रे.
हम्म काय झालं?
तर वाटोळं झालं आता काय, आता काय राहिलं माझं?
आयला तू तर लय कडक माणूस होता, पुढरीच होता ना तू शिरपतराव गावातले पुढरीच, दोघं विरोधी पक्षाचे असं तुमच्या दोघांमध्ये ना.
त्याचं नाव आहे ना कड माझं ते शेरप्याचं
हा का? हा बरोबर आहे ना,
ते त्याच्या नावाने एकदम कडक बा भांडणं होईल आमचं.
हेच राजकारणावरून चालतं ना. मग दोघं पुढरी, मग ते वानरच ना, पुढरी पुढरी म्हणलं त्यांचं जमतच नाही. हा बरं मी काय आणतो.
जमीन बाई जमीन गेली, सगळं गेलं, काय सांगत
हा का बाबराव माहीत पडलं तुला?
काय
अरे चॅम्पियन त्याचं लय जमत
कोणाचं
शिरपतरावचं.
जात आहे काही नाही सांगू रे, काही बोल नको जरा.
हा त्यांचं बोलणं ऐकलं मी, बाबूरावला बरबाद करायचं म्हणे.
काय
काय जमीन बी निघली का?
दोघायचं मग जमीन ओपली, ग घर ओपलं, बायको निघून गेली.
त्यांचं दोघांचं ऐकलं मी. हा ना, हा का? शंभर टक्के शिरपतरावनंच कार्यक्रम केला.
म्हणजे शिरप्याचं आहे तुला?
अरे हाय म्हणजे अरे लय गळत दोघायचं. बापरे, त्यांना काय तिला बांगला घेऊन दिला मुंबईला फ्लॅट, जमिनी कोण बांगला घेऊन दिला बरं?
कोण शिरप्या ना?
हा तुमचे ते काय जमिनीची वाद झाली त्यांनी शेजारी शेजारी विकली त्याला ती,
मी ऐकलं नाही. आणि मग मला तर मग पाय ठेवायला जागा नाही राहिली.
दोघांनी ऐकली का? त्याच त्यांना त्यांनाच केलं कार्यक्रम.
हा ना,
हा ते म्हणे बाबूरावला डायरेक्ट रोडच आणू म्हणे आता.
नाही जातो शिरप्या का ना बमकीतच त्याला आता.
हा नाही खरंच आहे ना बरं का, हे सगळं कारस्थान आहे ना त्या दोघंच दिसतं मला.
हा ना,
बाब आपलं चंपाचन शिरपतराव.
शिरप्याचं
हा आपलं नाव नको घेऊ देऊ नाही तर मग काय आयला रिकामटं, मग काय कोणाची म्हैस आणि कोणाला ओढ पैसे.
नाही तो नाही का ना. अरे पण मी कळून नव्हतं दिलं रे आतापर्यंत कोणालाच.
हां नाही त्याच येतच होतं पण त्यांचं आहे ना, मला नसतं कळलं.
लय चुपी काम चालू होतं आमचं बा.
पण मी सहज एक दिवस चक्करला गेलो तिच्याकडं.
हा ना.
हा तिचे काहीतरी अं, काय पण ते राशनची गोणी बिणी पडेल होती ना, म्हणलं चला नेऊन द्यावा.
हां.
तेव्हा त्यांचं बोलणं ऐकलं मी.
अरे आता मागं गेलतो तिच्या घरी मी.
हां
ती अशीच बोलली मला म्हणा परत आता याय
हो माझ्यासारखं होय ना, चाल एवढं खेळ गेलो अरे एका ठाक्यात आडवा पाडता माहिती.
मला म्हणा आता यायचं नाही म्हणा, संपलं तुमचं आमचं आमचं.
हां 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 असं कसं यायचं नाही.
म्हणलं तुला सोडणार नाही म्हणलं मी, तो तिकडे राहील म्हणलं, तो माझी बायको नेऊन गेली, जमीन गेली, घर गेलं म्हणलं मावलं.
हां हां हां
हां ते म्हणा मग तुम्ही माझ्या आया केली म्हणलं, मग माझ्या आया केली मग काय त्याच्यावर लायती काय म्हणलो.
नाही कडे बरबाद केलं बाबर तुला.
हां
माझ्यासारख्यानं बरबाद नसतं झाला, मी बरबाद केला असतं माहिती का.
नाही आता मी जातो शिरप्याला पहिले सांगतो काहीतरी, नाही ठोकेतो शिरप्या.
हं? हा बरं तर आपलं आता बापर आहे आता दोघं बरोबर भेटतील बरं का. आता येईल माझ्या. चला आपण जाऊ माग माग. हो काय भानगड.
ए उठ ना, बस ना,
तुम्ही या वेळेला इकडे,
उठ ना. या वेळेला मग कवा येतोय? हां म्हणजे म्हणजे माझी सत्ता नाही का?
या वेळेला इकडे काय काम आहे तुमचं?
हा
झोपले होते मी, झोपायच्या वेळेलाच तुम्हाला बरोबर खोबरं करायला होते माझ्या.
हा ना. काय मी मी काय म्हणतो, मी काय म्हणून राहिलोय,
अब बोला.
श शिरप्या कस काय येतो तो आता?
शिरप्या?
हा मी असताना बरं आपलं दोघांचं होतं, मग शिरप्या कस काय तो आता सांगा.
कोण शिरप्या? शिरप्या? शिरप्याचं माझं काय असणार आहे?
नाही ना.
त्याचं माझं काहीच नाही, तुम्ही निर्धास्त राहा त्याच्या बाबतीमध्ये. खरंच.
म्हणजे तो तुम्ही विचार करून मला ते केलं का मग?
कशाबद्दल बोलताय?
नाही नाही तुम्ही दोघा मिळून मला बरबाद केलं का मग?
नाही हो, आपलं प्रेम होतं ना, प्रेमामध्ये तुम्ही एवढी सर्व लुटलं माझ्यावरती, तर त्याला थोडी ना धोका बोलता येतो, असं काही नाहीये.
हा ना. मग मग आपल्या दोघांत प्रेम होतं, मग तो तो कस काय तो प्रेम केला?
शिरपत?
काय रे,
हे काय कस काय आला
हा हा, अहो त्याला त्याला पैशाची गरज होती ना म्हणून आले तो.
हा कस काय आला घरात? कस आला घरात सांग, कस आला घरात? मग तू सावकारी झाली का? तुला इडून मागे मी पैसे पुरवले, तू आता लोकांना पैसे पुरवले का?
श्रीपत ऐक ना, ऐक ना, त्याचं आता कसं घर पण नाही, कोणी दारात उभं करत नाही, घरदार जमीन सगळं त्यांनी हे केलंय ना, म्हणजे आता त्याकडे काय नाही, तर तो बोलला मला पाचशे रुपये दे, त्याच्यासाठी आलेला आहे.
मग हा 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 का?
हा तू जा, तू जा, जा, जा तू जा,
एवढी एवढी पीक लागली.
जा की.
या बाय तुला सांगतो, यास मला खाप नाही तुला करताय ना, मी किती पैसा खर्च केले तुला माहिती ना.
हा हो हो मला माहिती आहे ना तुझं किती.
शिरप्या?
हाकल त्याला बाहेर, हाकल त्याला बाहेर, हे तर मग आधी सांग कोण माझ माझ्या आट्यामध्ये तिला विचार विचार कोण
तू घराच्या बाहेर घराच्या बाहेर नाही का? तुला एकच आहे, तू घराच्या बाहेर नाही. हा ये ना कोण तुला विचार बरं, तो आधी मी इकडे विचार काय ए सांगतात काय
हा
सांग पटकन.
मी हिच्या पायी जमीन घालवली, घर घालवलं, बायको गेली निघून. हा हा
आणि मी काय केले मी काय केले मी काय केले मी काय केले मी काय ठेवले मी काय ठेवले मी काय काय ठेवले नाही.
हा मला पूर्ण बरबाद केलं, मी तिला सोडू शकत नाही तर.
आणि मी काय काय सोडू?
हा
तिच्याकडे मी लय लय खाता खाली लय खाता खाली तिला मी बंगला घेऊन गेलाय मुंबईला.
नाही असे दोन दोन ठेवले त्याच्या बरोबर,
हा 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 तू
हा
दोन दोन होते.
ना तू मरशील मा तू तुला पहिला तू मा वाहते.
बाय तुला सांगतो मार मार तिला.
हा तू आणि मा पहिले वाहते.
हा मी तुला काय बोललो का?
काय
मी तिला बोल राहिले तो मा काय वाद करायचं काय बाई?
ऐका ना, मी काय बोलते, मी काय बोलत होते,
तू इकडे चाल, माझ्या संग बोला चौकी.
कोण नाही नाही
ऐका ना, मी काय बोलत होते, तुम्ही फ्रेंड आहेत, तुम्ही बेस्ट फ्रेंड आहे माझे.
काय
काय?
हा हा हा
हा तू चल, त्याला हात नको लावू.
दात पाडेल दात तावाने कुठं हात
हा हा
हा बाय.
नाही बाय
अरे
मार खायचं बाबा बघ कोणता माझी म्या म्या बायको मानेल तिला.
तू मार खाशील हा तुला सांगतो. हा तुला विचार कोण आहे नवरा,
हा
कोण आहे नक्की तू?
कोण आहे खरं सांग, कोणा जाव टिकलंय ती सांग, सांग टपक्यान.
हा मी बोली ना फ्रेंड आणि बेस्ट फ्रेंड.
हा चल
मंगळसूत्र कोणते नाव काय तू?
मंगळसूत्र हा हो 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 तुमचं आहे तुमचं आहे तुमचं
माझं आहे का नाही सांग, कोणाचं आहे? हा
आणि माझं काय?
आहे तुमचं पण आहे तुमचं पण आहे तुमचं पण आहे.
दोघांची एक एक वाटी का?
हा
दोघांची एक एक वाटी की?
हा हे की वाटी आहे
हा
मग आहे ना हिचा वाट कर.
हा हा
वाटना
कमरे खाली मला, कमरे वर तुला.
काय?
हा कर वाट, वाट कर.
ए निघा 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 इथून,
मग ले
काय
समजलं ना तुम्हाला?
ले का काय
काय वाटतं तुम्हाला? मी काय दूध पिती बच्ची आहे तुमच्या मागे लागायला? आणि तुम्ही माझ्या मागे आलात, मी तुमच्या मागे नाही आली, समजलं ना?
म्हणजे
घरदार तुम्ही माझ्या माझ्या मागे लागून तुम्ही सगळं विकलं आणि माझ्यावरती दिलेलं आहे ते सर्व नावावर करून.
हम्म
तुम्ही आता निघा, समजलं ना? निघा आता.
मग तो भागला का?
हो माझं भागलं.
तू रे मी नाही लिहू शकत.
तो तू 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 काही कर तिकडे, मला नाही सोड.
शिरपतराव तुम्ही पण निघा आणि बाबूराव तुम्ही पण निघा.
मी नाही निघणार.
कशाला गे या घराला पैसे मी दिले, घर मी बांधले, फक्त नावावर तुझ्या नावावर.
बान हा होत होत आता नाहीये, मी विकलं हे घर आणि मी मुंबईला जाणार आहे आता, मुंबईला जाणार आहे.
हा कसं का मुंबईला जाऊन देईन? आणि मग माय काय सोय,
का
माय काय सोय मग?
माय काय सोय?
बघते ना मी, मला कोण आधी काय सोय म्हणजे तुमची कशाला सोय करायला पाहिजे?
मी माय काय सोय मुंबईला? हा
मुंबईला येऊन राहील, मुंबईला येऊन राहील मी.
ते गावच्या भूतांना मुंबईला कोणी विचारत नाही, समजलं ना? इथेच मस्त मरा मातीमध्ये, याच मातीमध्ये.
हा मग हम्म मग तू एक कामून चालली का तिकडे
मग तू काय धमक्या भरते का मला?
हो मी चालले तिकडे.
गतोडा बांधून?
समजा तुम्ही असं
नाही नाही लुटून चालली आम्हाला.
मला, मी तुम्हाला लुटलं,
मी काय म्हणतो,
हा मग काय जवाय
तुम्ही लुटलात तर मी तुम्हाला दिलं नाही का?
ए तो शेजारी त्याच्या नको नादी लागू, शेजारी तो त्याच्या मागं नको लागू.
ए तू गप्प अंगावर नका टाकू.
तू माझी बायको ठिकाणी मी तुला जुळवून
हा नाही चल घेऊ
काय
नाही मी नाही
चल
ए सोडा रे मला,
चल
सांगतो माग माग
अरे अरे सोडा ना मला.
चल.
माग
तुमच्या तुम्हाला दोघांना पण ना मी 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 माझी आबरू लुटली ना म्हणून मी ना बोबाटा करेन ना, मी बोबाटा करेन.
सांग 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 सांग.
वाचवा सॅम.
अय, अय, काय चालू आहे?
ओके
हा हा अरे तुम्ही एक दोघं मिळून एका बायला एक राहिले.
बायको आहे माऊली, बायको.
कंच हा दोघे मिळून हा हा आबाय तुला सामान सांगतो, तिच्या बाई की बरबादी केली, बायको काढून दिली.
हा काय काय चालू आहे नेमकं तुमचं? बळजबरी करू राहिले का? हा
ती माझी मी तुला असं झालं तर
अरे बाई माणूस आहे, असं नाही करू.
अरे पण तुला माहिती ना अरे बाल पार
माझं
मला सगळं माहिती.
काय राहिलं का माझा तू सांग समाज. या बाई मला सगळं ते झालं,
बरं तूच मला भेटला लग्नाचा.
हा
तू काय म्हण परतो बरबादी केली हिच्यामुळं झाली, हिच्यामुळं हिच्यामुळं
हा हा ना,
मला राहिलं घर रे घर.
बरबादी केलं तुम्ही, तुम्ही काय काय घेतलं नाही का? काय तुम्हाला दिलं नाही का?
जाऊ दे, पण तुम्ही पण मजा मारली ना. बर जवळजवळ तुम्ही दहा
बघ तर
मग आता का बरं नको म्हणती मग आता का बरं नको म्हणती?
मग दहा वर्षापासून तुम्ही मजा मारू
नाही करतो मी माझ्या मानणार नाही.
नाही नाही नाही, काय गरज नाही, काय गरज नाही.
हा?
निघा तुम्ही आता घरी निघा.
अरे तिने जर पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली ना, तुम्ही जाशाल ना जेलमध्ये हवा खायला.
हम्म मी तेच करणार आहे आता, तेच करणार आहे.
बलात्काराची केस लागेल, बलात्काराची.
हो.
त्याच्यापेक्षा चुपचाप आपला जीव वाचाय, दुसरी एखादी करून घ्यायची. इकडे यायची नाही लागे त्या.
मी काय ना मावर बिंदास केस टाक, मला तरी घरात आधार, मला घरात थारा नाही, ते तरी पोलीस स्टेशनला सुखात खाईन मी.
हा हा ते रात्रीचे ना कपडे काढून हाणत्या मग काल रिकामट, त्याच्यापेक्षा इकडे कष्ट करून खायला बरं ना.
हा का
काय या वयामध्ये रिकामटे तांगडे जोडून घ्या त्या, हाडकटीले करून घ्या त्या. हा बरोबर आहे की नाही?
हे अवघड झालं भाऊ.
तुम्हाला ती काय म्हणली होती का द्यास म्हणून? तुम्ही तुम तुम्हाला तुम्हाला जास्त आग होती ना, तुम्हाला माझं काम आलं तुमचं आलं.
आमचा माझा आम्हाला काम आला.
हा तुम्ही तुमच्या लग्नाच्या बायका सोडून दिलं, तुम्हाला एवढं तर कळायला पाहिजे ना. हा
श्यामा, आमच्या दोघांचं बांधावर भांडणं चालू आहे.
हा
त्या जमीन आम्ही ओपून टाकल्या बा भांडायला आमच्या नावावर आहे. आम्ही अजून महिन्याला कोर्टात जातोय.
तुम्ही बसा दुश्मनी करीत आता जाऊ द्या, काय म्हणते दोघांचे भांडण, तिसऱ्याचा लाभ झाला. द्या सोडून आता विषय, कसे तरी दिवस काढा आता.
चाल शिरपत, आता नाही भांडायचं.
मी काय होतो बाबूराव, बाबूराव इथून माग आपण वैर काळ केला, वैर काळ
आता तुम्ही एक काम करा, दोस्ती करा, दोस्ती. हा
हा, आता नाही करायचं,
हा
आता आहे ना दोस्ती कर.
दोस्ती करा, दोस्ती.
दोस्ती करू.
हा मग काय, हा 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 नका त्रास देऊ तिला आता गडी गडी बरं का.
हा दोस्ती करा ना, निघा. हा रस्त्याच्या रस्त्याच्या कडेकडेने जा बर का.
हं.
बदल का बाबूराव, एक काम करतो का, करतो कार्यक्रमाचा डायरेक्ट.
हं. काय पाहू ना, चल कशी मुंबई जाते ते पाहू.
नाही नाही डायरेक्ट मुडकं दाबून आहे ना संपून टाकू.
हं. बरं बरं चालेल.
गेले ते,
आज बारबाज तसं बारबाज.
गेले का काहीतरी बडबड करू राहिले.
जाऊ दे.
कस कार्यक्रम केला
एकदम मस्त. पण बरं झालं तू ऐन वेळेला आलास.
आता काय टेन्शनच नाही ना. आता काय टेन्शन आहे मला सांग.
अरे पण मी किती घाबरले होते तुला माहितीये का?
नाही त्या
एक इथून हात ओढतोय, एक तिथून हात ओढतोय. अरे हात तुटले असते ना माझे.
अरे त्यांचा दोघांचा कार्यक्रम करून दिला माहिती आहे का आपण.
काय कार्यक्रम करून दिला.
हं
घाबरले होते मी. म्हटलं आता हे दोघं, तू जर वेळेवर नसताना आलास तर माझं काय खरं नव्हतं.
ऐक ना मी काय आणतो, काटा पण निघाला, काय म्हणतो ना, साप पण मिळाला आणि काठी पण नाही टिकली.
हम्म काठी पण तुटले
तो तुला किती जड गेला असतं. त्यांना अजून माहितीच नाही कोणाचा कार्यक्रम.
खरंच. पण नशीब आपण प्लॅन केला म्हणून ठीक आहे, म्हणून तर सगळं आपण तो उकळलं त्यांच्याकडून
बरं मी काय आणतो, हे सगळं विकून टाकेल आता. आता इथं मुंबईला आहे ना, तिकडं जायचं आता.
टाकलंय.
त्यांना आता कळणारच नाही नेमक्याच्या पाठीमागं होतं कोण.
तिथंच ताईक हो.
चल पटकन चल.
चला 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 चला, गाडी जाईल आपली.